तर मग ही पद्धत अवलंबलेली बरोबर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. पण ज्या ठिकाणी विष न देता मारहाणीतून असताना त्या ठिकाणी मारण्यात आलेला आहे, तिथे असणारा पॅथॉलॉजिकल फॉरेन्सिक हे उपयोगाचं नाही असं मी त्या ठिकाणी मानतो. तिथे असणारं तुम्हाला क्लिनिकल फॉरेन्सिक करणं हे गरजेचं आहे. हाडाला मार लागला आहे का, नसाला मार लागला आहे का, त्याचे मसल्स आहेत त्याला मार लागला आहे का, त्याचे जे वेगवेगळे अवयव आहेत त्या अवयवाला मार लागला आहे का, <clears throat> हे या क्लिनिकल याच्यामधनं असणारं क्लिनिकल फॉरेन्सिकमधनं त्या ठिकाणी दिसतं. त्याच्यामुळे सरकारने आता या दोन्ही गोष्टी अवलंबल्या पाहिजेत असं माझं स्वतःचं असणारं सरकारकडे आग्रह आहे. SPनासुद्धा असताना मी विनंती केली की आईवडिलांनी त्यांचा असणारा अंत्यविधी हा असणारा रचना करून त्या ठिकाणी केलेला आहे, त्याच्यामुळे त्याची बॉडी आता काही मिळू शकत नाही. पण फोटोग्राफ जे आहेत त्या फोटोग्राफवरनं क्लिनिकल फॉरेन्सिक करता आलं तर त्या ठिकाणी पाहून त्याचा असणारा आपल्याला त्या ठिकाणी करता येईल अशी परिस्थिती आहे. पोलिसांकडे असणारा मेडिकल रिपोर्ट आलेला आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्टही त्याच्यामध्ये आले, कॉज ऑफ डेथ हेही त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी असणारा कामकाज करायला सुरुवात केलेली आहे. पण दुर्दैव मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये हरियाणातली जी पद्धत होती, उत्तर भारतामधली जी पद्धत होती ऑनर किलिंगची, ती दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आली. हे दुर्दैव असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि याचा सर्व राजकीय पक्षाने निषेध करावा ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी करते. आपण आता विचारा.
मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती आहे सध्या जे मराठवाड्यामध्ये वातावरण आहे, बीडची घटना असेल किंवा लातूरची घटना असेल, परभणीची घटना असेल, या घटनांमध्ये या घटनेच्या नंतर कुठंतरी समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम होतं आहे का आणि यावर गृह मंत्रालय कुठंतरी कमी पडतंय का?
<clears throat> मी असं म्हणेन की शासनच कमी पडते अशी परिस्थिती आहे. या वातावरण बिघडण्याला मराठा समाजाने मागणी केली की आम्हाला OBCमधनं आरक्षण देण्यात यावं.
आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून OBCने आम्ही आमच्यामध्ये मराठा समाजाला घेणार नाही ही भूमिका त्यावेळेस घेतली. शासनाने निर्णय घेण्यात आला होता की आम्ही मराठा समाजाचं आरक्षणासंदर्भात कमिशन नेमतो. कमिशन नेमलं, शासनाने मान्य केलं. त्या क्षणाला मला असं वाटत होतं की शासनाने सर्व स्टेक होल्डर्स जे आहेत त्याची बैठक बोलवली पाहिजे होती आणि शासनाच्या हातामध्ये जे आहे ते शासनाने केलेलं आहे. आता हा आम्ही घेतलेला निर्णय कायदेशीर आहे की नाही, घटनात्मक आहे की नाही, घटनेमध्ये बसतो की न बसतो याची तपासणी कोर्ट करेल. कोर्टाने दिलेला निर्णय हा सर्वांनी मान्य केला पाहिजे होता. हे जे असणारं सर्व स्टेक होल्डर्सकडून त्यांनी बदलून घेतलं पाहिजे होतं. दुर्दैवाने शासनाने त्यावेळेसही केलं नाही किंवा आत्ताही जी परिस्थिती आलेली आहे, परभणीतली असेल, बीडमधली असेल, लातूरमधली असेल आणि उद्या कुठल्या तरी अजून जिल्ह्यामधली येईल, या संदर्भात सामाजिक सलोखा राहिला पाहिजे यासाठी जी पावलं उचलली पाहिजेत ती बघत असाल, बीड असेल, परभणी असेल आणि लातूरमध्ये या घटना घडल्या त्या समाजामध्ये पर्क्युलेट व्हायला लागलेल्या आहेत. त्या पर्क्युलेट होणार नाहीत याची ती दक्षता घेतली पाहिजे, ती दक्षता घेतल्या जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
साहेब, बीडचं जो प्रकरण आहे त्याच्यामध्ये CID असेल किंवा तपास यंत्रणा जे आहे त्याच पद्धतीनं परभणीमध्ये सुद्धा तशा यंत्रणा राबवल्या पाहिजे होत्या, पण ते राबवल्या जात नाही. ह्याच्याकडे कसं बघताय?
असे बीडमध्ये पोलीस यंत्रणा राबलीच नाही, तुमची माहिती चुकीची आहे. जी पद्धत परभणीमध्ये होती ती परभणीत ॲटलिस्ट आम्ही असणारं जाऊन तिथल्या असणारं बदलू शकतो आणि तिला असणारं उलटी दिशा देऊन तिला असणारं सरळ मार्गावरती त्या ठिकाणी आणलं आहे. लातूरमधलं सुद्धा असणारं जे आहे ते आता SPशी मी टेलिफोनवरती सुद्धा बोलत होतो आणि आज प्रत्यक्षात असणारं आहे, त्यांनीही असणारं कायदेशीर आपल्याला जे जे करायचं आहे तेही करायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे असं म्हणेन. पण ॲडमिनिस्ट्रेशन कितीही हे करायला लागलं तरी माझ्या अंदाजानं स्टेक होल्डर्सशी तुम्ही जोपर्यंत बैठक बोलवत, महाराष्ट्रामधलं हे जे समाजामधलं तेढ वाढत चाललेली आहे तिला थांबवता येणार नाही अशी परिस्थिती आहे.
या घटनेच्या ठिकाणी आणखी आमदार आणि खासदारांनी भेट दिली नाही, त्याबद्दल आपण.
ते माझी विनंती राहणार आहे आमदारांना खासदारांना की मतदार हा मतदार आहे, तेव्हा एका तरी आमदाराने त्या कुटुंबाला भेटावं, म्हणजे वातावरण तरी असणारं निवाळेल अशी असणारी परिस्थिती आहे.
महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपला एखादी सत्तेमध्ये बसायचं स्थान मिळालं, त्यानंतर SCमध्ये अनेक पिटिशन पडल्या EVM machine विरोधामध्ये, कारण आणि SC मात्र यामध्ये फारसं लक्ष घालत नाही अशी परिस्थिती आहे.
आता सुप्रीम कोर्ट का लक्ष घालत नाही त्याच्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही. चालेल, आभारी आपला सगळ्यांचा.